Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
4 दिवसापासून karjat तालुका असेल, पूर्ण raigad जिल्ह्यामध्ये असेल, अनेक दिवस 4 दिवस एकदम मुसळधार पाऊस कर्जतमध्ये पडतोय. आणि आपण पाहिलं असेल ही कर्जतची उल्हास नदी आपल्या कर्जतच्या मला वाटतं कोतवाल नगरला लागून ही उल्हास नदी आहे. अनेक वर्ष या उल्हास नदीचं पाणी कर्जतमध्ये येत आहे, इंद्र आपला कोतवाल नगरमध्ये येत असतं. परंतु आपण या बघितलं असेल तर आपल्या कर्जतमधून येणारं हे मुख्य गटार आहे. त्या गटाराच्या खाली हा एक मोठा 8 फुटाचा बंधारा घेतलाय. त्या बंधाऱ्यामुळे पाण्याचा पूर्ण बॅक मारतोय आणि पूर्ण कोतवाल नगरमध्ये पाणी जाऊन सर्व नागरिकांना, इथं राहणाऱ्या सर्व लोकवस्तीला मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. आपण सर्वांनी बघितलं असेल या गटार बंधाऱ्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नसताना हा बंधारा घेतलेला आहे. आणि हे गटार आहे, उन्हाळ्यामध्ये जर आपण बघितलं तर कर्जतचं हे मुख्य गटार आहे. हे गटाराचं पाणी जर कचरा जर इथे आला आणि या बंधाऱ्याला अडकला तर पुढच्या काळामध्ये रोगराई होण्याची शक्यता आहे. तर आपण पुढच्या काळामध्ये हा बंधारा तोडला नाही तर हा बंधारा आपले जे अधिकारी वर्ग असेल, मी जलसंपदाच्या उपअभियंत्यांना अनेक वेळा फोन करून सांगितलं होतं, जर मागणी नसताना हा बंधारा तुम्ही कशासाठी घेताय, तरी सुद्धा त्यांनी कोणाच्या हट्टास आणि कोणाच्या आग्रहास्तव हा बंधारा घेतलाय आणि कोणाच्या स्वार्थासाठी घेतलाय हे आम्हाला माहिती नाही. तर आपण हा बंधारा लवकरात लवकर काढणं आवश्यक आहे. जर नाही काढला तर मला वाटतं जलसंपदाचे कार्यकारी अभियंता असेल, उपअभियंता असेल, त्यांचा जेई असेल, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. मला वाटतं कोतवाल नगरची जनता सर्व भयभीत जनता आहे आणि या नदीच्या पाण्यामुळे कदाचित त्या कोतवाल नगरमध्ये जर पाणी गेलं तर काही दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. म्हणून मी आपल्याला या प्रसंगी सांगू इच्छितो का हा बंधारा जो कोणी त्यांची निवेदन केले असेल, कोणी मागणी केली असेल तर त्याच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.